हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात? बरे आहात ना? तर आज दवाखान्यात पण जायचं होतं आणि थोडंफार आहे ना सामान पण भरायचं होतं घरामध्ये. तर म्हटलं चला मग जाऊया म्हणून. तर दवाखान्यातून जाऊन आलो आणि आता चाललो आहोत ते डी मार्टला. आणि आणि संध्याकाळची ही वेळ आहे, तर समर्थ पण होता आणि ओंकार पण होता. तर म्हणाले की चला आम्ही पण येतो म्हणून. तर तेवढंच फिरणं पण होतं, शाळेमुळं आणि क्लासमुळं बाहेर जाता पण येत नाही. तर म्हटलं ठीक आहे चला म्हणून. तर आम्ही निघालो आहोत आणि दवाखान्यातून तसंच सामान भरून पण होईल म्हटलं. तर चला मग निघतो आता. डीमार्टमध्ये आल्यानंतर एक गोष्ट मात्र खरी आहे की आपण जे ठरवतो ना त्याच्या पलीकडे सामान होतं. आणि घरनं निघताना तर बोलतो की हे घ्यायचं बास, आता ते घ्यायचं बास, पण असं नाही होत. घ्यायला एक जातो, आणखीन चार वस्तू एक्स्ट्रा होतात. तर तसं होत नाही. आणि मुलं असली ना की मुलांच्या आवडीने पण घेतात आणि मग काय होतं, भरपूर सामान होऊन जातं. तर असं झालेलं आहे डीमार्टमध्ये असं आल्यावरती सगळ्यांचंच होत असेल, माझं तर मत आहे, माझंच नाही सगळ्यांचंच होत असेल की एक वस्तू घ्यायची हे ठरवायचं घरातून आणि गेल्यानंतर चार वस्तू होतातच एक्स्ट्राच्या. तर ठीक आहे चला मग आता सामान वगैरे भरून घेतो. आणि दोन दिवसांनी परत गुरुवारचं उद्यापन पण आहे. मग म्हटलं थोडंफार पोळ्यांचं स्वयंपाक करायचं म्हटल्यावरती ते पण सामान एक्स्ट्रा होतं. असं किती वाजले ओंकार?
सरळ करा, सरळ करा. साडेनऊ.
साडेनऊ झाले.
आला बा घराला पुढे.
तर निघतानाच आमचं ठरलं होतं की आहे ना बाहेर आपण कुठेतरी आहे ना जेवायला वगैरे जाऊया. भरपूर महिने झाले की आम्ही असं बाहेर गेलोच नाही. तर मुलं म्हणतायत की नको म्हणून आपण आहे ना चायनीज घे खाऊया म्हणून. तर त्यात ह्यांचं मत की आपण आहे ना चायनीज घरी पार्सल घेऊया आणि घरी खाऊया म्हणून. तर असं झालेलं आहे. तर म्हणून आम्ही आज व्हेज चायनीज आहे, तर व्हेज चायनीज घरी पार्सल मागवलं. आणि गणपतीच्या आधी खाल्लं होतं, गणपतीच्या आधी.
दादा फोड रे. दे इकडं.
त्यांच्या हाताला कापलंय ना बाळा, गरम आहे ना.
सोड आणि सगळं घेता.
सोडू नको, कांदा फाडणार डायरेक्ट.
किती वाजलेत रे बाळा? अकरा.
या तवा ना याला सोडा पडले याच्या.
चांगला उशीर झालाय आपला.
पाच काय अंदाजे.
सामान बघूया उद्या, जाऊ द्या, कंटाळा आला आता. उद्या एवढं रात्री काय काढत बसणार ना काय ठेवत बसणार. पोरांनी पण आणले तसं बाजूला बाजूला काढून ठेवले.
अरे
थांबा.
मला नाही वाटत एवढा राईस संपला आपल्याला, तीनच आणायला पाहिजे होते.
जेवढा खायचे तेवढा खा.
हां,
तुमचा ते.
बाकी तो काय?
असं वाटलं रे भरपूर दिवसांनी चायनीज खावं म्हणून, पण आता बघ ना सूप पिला तर पोटच भरलं
हा बघ.
आणि सूप पण भरपूर उरलंय.
येतो का?
हा.
बाळा एक काम कर, हे सामान आता एवढं भरायला टाइम जाईल, पहिले काय कर, रात्र पण भरपूर झाली, जे फ्रोझन सामान आहे ना ते काढ बाजूला. हे काय काय आहे बघ,
French fries,
अजून काय काय आहे ना त्याच्यात,
cheese cube, Amul cheese, butter कुठे वे? बटर देत
हां मग ते फ्रीझरमध्ये टाक, मग बाकीचं आपण सामान.
दे दादा घेऊन जा.
कंटाळा तर आलाच होता सामान भरण्याचा, पण काय करू म्हटलं की चला जाऊ द्या. आता म्हटलं भांडी वगैरे घासून झाली आहेत आणि आम्ही असंच बसलो होतो, तर म्हटलं पहिले जे फ्रोझन सामान असतं ते ठेवून दे म्हणून फ्रीजमध्ये, आणि मग नंतर मग एक एक वस्तू काढली आणि व्यवस्थित सामान असं भरून दे ठेवून दिलं, कारण का म्हटलं परत उद्या ते काम वाढणारच आणि मग अडथळा पण होणार इकडे तिकडे सामान असलं मध्ये, तर म्हणून म्हटलं सगळं व्यवस्थित आता ठेवून देऊया. तर आता जे पहिले सामान होतं थोडंफार शिल्लक ते भरून ठेवलं बरण्यांमध्ये आणि मग नंतर हे असं भरून ठेवलं. आणि मी पॅकिंग काढत नाही सामान आणल्यानंतर, जसं लागेल तसं मी रिकामं करत असते, जसं पॅकिंगमध्ये राहतं ना तसं डब्यांमध्ये
आणि मसाला
काय बरं तो
बरण्यांमध्ये राहत नाही, म्हणून मी जसं पॅकिंग असतं तसंच पॅकिंग ठेवून
मग दोन किलोचे एका दिवसात करतोय मग.
ते तीनशे रुपयाच्या वस्तू आणल्या ना
देत असते आणि जसं संपेल तसं वापरत असते.
हा,
आणि दोनशे अडीचशे दोनशे रुपये शंभर रुपये किलो भर पन्नास किलो भरला, ते घरी बसल्या बसल्या केलं ना तर नाही म्हणत दो दोन किलोचे केले त्याचे पापड दोनशे होते.
दोनशे होतात पापड, बरोबर आहे. बा एकावर एक फ्री भेट काय रे, हा मस्त भेटला,
हा हा मस्त वाटलं.
हो, लय भारी भेटलं.
बघू तो एकदा, एकावर एक म्हणजे एक सत्याहत्तर रुपये.
मार रे दोनशे मार.
तसं नाही हो, हे करायला लागतं त्याला.
हा, हे बघा ना, हे बघा.
इकडे इकडे.
इथे सामान भरताना आता तेच चाललेलं आहे की काय ऑफरमध्ये भेटलं, कशाचं किती बिल लावलं, हे चाललेलं आहे. तर चला मग आता व्यवस्थित सामान वगैरे भरून ठेवते आणि भेटते तुम्हाला उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.